काय, हाय, हॅलो, चला तर आज आम्ही चाललेलो आहेत आष्टीला.
हां, बोला दीपाली मॅडम.
चला.
कुठं चला?
आष्टीला.
का?
काम आहे.
तर चला, आज काय करायचं आहे, दीपालीला घ्यायचं आहे मोबाईल आणि दीपाली निघली आता आष्टीसाठी मोबाईल आणण्यासाठी. तर आज आनंदी, दीपाली आणि मी चाललो मोबाईल आणण्यासाठी दीपालीसाठी.
आज तिघं चाललो आष्टीला
तर बघू आज मोबाईल कोणचा आणायचा ते पण दाखवतो. तर आता आम्ही जातो आष्टीला आणि एक स्पेशल दीपालीला एक मोबाईल घेऊन देतो. तर 2-3 दिवस झाले तिच्याकडे अजिबात मोबाईलच नाही ना, तिला करमाना. तर आता फायनल आज मोबाईल आणायचा आहे आणि बघू एखादा कोणता तरी एक स्क्रीन टच फोन आणू, नाही का?
हाय, तर चला आम्ही आता चाललेलो आहे आष्टीला. हे ना पिल्लू, कशाला चाललो ते आपण? कशासाठी चाललो आपण आष्टीला? तर आता आलेला आहे रेल्वेच्या पुलापाशी.
फायनली.
आष्टीहून जाऊन आलो.
हा.
आणि आता विराज लय आनंद झालाय माझ्यापेक्षा बी जास्त. का रे विराज, कमून आनंद झालाय तुला एवढा? का हसतोय?
मोबाईल बघायची.
कुणाला घेतलाय?
मम्मीला.
होय, मम्मीला फोन घेतलाय म्हणतो.
मम्मीला फोन आणलाय, सगळे खुश. तर
मी नाहीये कारण मला ना ती माझी
अगं मला उघडून
तर थांबा, आता मी बोलतो, 2 मिनिट थांबा. तर आता सध्याला दीपालीला आज आम्ही आता आष्टीला गेलो तर आष्टीहून आणलाय फोन दीपालीला डायरेक्ट बरं का. तर फोन आणलाय 16,000चा. तर कोणचा आणलाय हे दाखवणार इथं. तर फोन दीपालीला कोणचा आणलाय 16,000चा आहे. तर विराज, तुलाच आहे, तुलाच आहे, थोडं थांब, काढा काढा पटकन.
काढ, काढ तू. दाखव इथं, इथं उभं राहून काढ, बस इथं आधी. बस इथं.
T4X काय आहे काय की?
अरे थांब ना, थांब ना, एवढा कमन ओढतो?
कोणचं मॉडेल?
असा उघड हळूच.
ही बघा.
असा दाखव ना.
ही बघा.
हे बघा, आमच्या मम्मीला आणलाय फोन.
फोन.
तर चला.
पण फोन तर दाखवा ना, कोणचा फोन आहे, कसा आहे.
इकडं बघा.
हा, थांबा थांबा, जवळून दाखवून दे जरा, चमकतोय. हा, युवोचा फोन आहे.
व्हिडिओ काढून द्या ना मला टाकायला.
चालेल ना.
असं दाखवून.
तर बघू दे आता माझ्या हातात. तर ह्यो आहे युवोचा फोन. तर असा थोडासा कॅमेरा आहे दोन आणि लाईट पण आहे इथं, फ्लॅश वगैरे सगळे दरी फोन. तर हे 16,000चं तर आहे जे. ते काय गेलं त्यात एक पावती गेली का काय पावती?
पावती त्याच्यात.
एक काम कर, हे ना ह्याच्या फोन बिन हरला ना सापडते, सोपं नाही, ते खोक्यात ठेव.
हो.
हां, तर युओ T4X काय 5G.
5G.
ही मॉडेल आहे. हां, हे लक्षात ठेवायचं, T4X.
अरे चालू नाहीये पिल्लू ह्याच्यात काहीच आता.
चला, मी जाऊ का आता?
हा, जा तुम्ही पटकन.
तर आता सगळे खुश झाल्यात तुमचं, तुम्ही आता फोन घेऊन दिलाय, बघा काय करायचंय काय नाही. तर कोणचा फोन घ्यायचा आहे घ्यायचा असा विषय होता.
आले बाय.
तर मग फायनल योचा T4X काय त्याचं मॉडेल आहे काय की, पण तो फोन घेतलाय 16,000ला, आहे का नाही?
हा.
मॉडेल तर मी दाखिलायचं ना आता. तर चला, 8 8 8 काय 3 GB RAM आहे आणि 6.5चं ही आहे काय म्हणले काय की बॅटरी चार्जर वगैरे चांगलं चांगलं आहे सगळं गोष्टी, त्या बघू आपण नंतर जर लागलं तर सांगू. तर मला जायचं आष्टीला, उशीर झाला, जाऊ का मी?
हा, जातो मी आम्ही.
चला, मी जाऊ का?
हा, जातो.
निवांत आपण काढू हिडू. दोन साहेब, गाडी आणली का काय? कोणाची आहे? तर सध्याला ना दीपाली किती 5 वाजता उठली होती का दीपा?
हा हा.
तर पहाटे 5 वाजता उठली आणि 5 ते 6 आणि 7 2 तास झाले. ही काय म्हणायचं याला?
ब्लाऊज शिवते.
ब्लाऊज शिवती. तर बघा किती काम करते दीपाली.
झालंय ब्लाऊज आता. दोन.
ब्लाऊज शिवलेत का?
दोन शिवलेत हा.
ऑयला दीपाली खरंच लय कामाची आहे.
हे दोन.
दोन शिवले का?
हा.
चला तू म्हणजे कालच्या आजच्या ह्याच्यात जसं वेळ भेटन तसं ना आज 5 वाजता उठून 7 वाजेपर्यंत 2 तास शिवले.
आज ते गिरायकाला यात्रा आहे, त्यामुळे द्यायचे पटकन.
असं ना, यात्रा आहे म्हणून द्यायचीत का?
हा.
बरं बरं बरं. आता 7 वाजल्या सकाळच्या आणि सकाळचा व्हिडिओ चालू केला. आता चला शेळ्या वगैरे बाहेर बांधायच्यात.
शेळ्या ते बाहेर घ्या, त्यांना घास आणायचं तर पटकन आवरायचं.
हा, तुझा आवर म्हणजे आपण काय करू, पटकन घेऊ आवरून.
घास ते आणू हा.
चला तर सकाळी सकाळी सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळच्या आता सध्याला 7 वाजल्यात आणि 7 वाजता आपण म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी व्हिडिओ स्टार्ट करतो. तर चला दीपालीचं काय चाललंय ते पण मी एकदा दाखवतो. बाकीचं काम तर करायचे, शेळ्या ते बाहेर बांधायच्यात, पण सकाळी उठल्याबरोबर म्हणलं चला आता दुसऱ्या दिवशी सकाळी व्हिडिओ स्टार्ट करावा. चला तर सकाळच्या आत्ता सध्याला 9 वाजल्यात. सकाळच्या 9 वाजल्यात. 9 वाजल्यासारखं वाटाना, कारण कवळं कवळं ऊन आणि आबाळ येतंय. तर चला आता सध्याला काय करतो मी, गाज बी थोडासा घेऊन यायचं आहे पटा पटा पटा. काम पण आवरायचं आज. काय काय म्हणते तू? काय कान काऊन धरलाय माझा? सोड ना कान. तुला काय म्हणायचंय? बोल तू, तू बोल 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 ना. तर आनंदी काहीतरी बोलायची म्हणते. आज काय आहे, आम्हाला गहू काढायचा आहे रानातला. आज माझी सुट्टी आहे आणि आता पटकन जाणार आहे आणि पटकन थोडासा घास घेऊन येतो शेळ्याला. आणि आज बरेचसे काही माणसं पण येणार आहेत गहू काढायला, तर बघू घेऊ गहू आज काढून. तुला बोलायची आहे? बोल तू बोल, मला नको बोलून देऊ, तूच बोल. काय म्हणते आनंदी, ऐका आता काय. अय चला आता दीपालीचं काय चाललंय सध्याला. दीपाली चपात्या करती. बरं मी येऊ घास घेऊन?
हा, ये ना.
हा
पटकन या.
पटकन लगेच आता गेलो, लगेच आलो मी. बघा आता सध्याला आनंदीने आंघोळ केली मस्तपैकी आणि मस्तपैकी जोख्यात आहे आनंदी. आता आंघोळ केली तर आता आनंदी झोपणार मस्तपैकी जोख्यात. झोपायचं ना बाळा, झोपायचं ना? काय म्हणती विराजला, काय म्हणती?
काका, तुम्हाला बिस्किट आवडत का?
हो. बिस्किट कुणाला आवडतं का?
हा. ती.
मला वय आवडतं ना?
मग खा ना, मला नको.
नको वय.
मला ही पाणी आवडत ही का?
चल तुला शाळेत नेऊन सोडतो बालवडीत.
चला, विराजला पण शाळेत सोडायचंय, आनंदीला थोडं झोपी लावायचंय म्हणतोय, पण आनंदी काय झोपाना. कशी बघ, टुकू मुकू टुकू मुकू. आनंदी, ए आनंदी.
शाळा सुटल्यावर यायचं बाबू.
तर आत्ता सध्याला आज आपला तिसरा दिवस चाललाय. 3 दिवसात एक हिडीव बनवत होतो आपण बरं का. तर आज पहिल्या दिवशी फोन आणला, दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी थोडासा मी हेडू काढला. आज तिसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा हेडू स्टार्ट केलाय आणि एक हेडू काढायला तिसरा दिवस आहे आपला, नाही का? तर आता सकाळच्या जवळपास 7:30 वाजल्यात. तू पाणी भरती. आपल्या रानात पण काय झालंय, काम चालू झालंय, नाही का?
काम चालू आहे हा.
आणि निम्मा गहू काढून टाकलाय आणि अजून थोडासा राहिलाय म्हणायचं, तो काढायचा आहे, बांधायचा आहे, काम तर चालू आहे.
झालाय. अजून थोडा राहिलाय हा.
त्याच्यामुळे आपल्याला हिडू काय आपला 3 दिवसात एकच निघायला लागलाय आणि पटकन रानात जायचंय.
चालू. हम्म. आवरून जायचंय रानात पटकन.
हा,
आज सकाळ रात्री काल दिवसभर लय काम केल्याने आज रात्र उठायला येईना सकाळी.
काल काम केल्यामुळे आज बुट वाटाना ना
मग मरणाचा कटाळा आलाय.
आता.
डोळा सुद्धा उघडा असं असं होत होतं ना.
हा, तर आता काय कर माहिती का, पटकन एवढं टाकी भरून घे बरं का पाण्याची, प्यायला पाणी भरून घे.
हम्म.
कडक कडक पाणी तापलंय, आंघोळ बी करून घे कडक पाण्याने, म्हणजे अंग थोडंसं मोकळं होईल आणि पटकन रानात चला.
हम्म.
आता 7:30 वाजल्या तर स्वयंपाक वगैरे करून किती वाजेपर्यंत येतात?
ओके. मी येईन 9 वाजेपर्यंत.
9, 9:30 वाजे
दुकान बघून आज गिराईक लेकरं शाळेत यायची तर.
असं का? बरं, मी तर 10 वाजेपर्यंत ये, तोवर आम्ही बाकीचे आम्ही किती चौघ जण आम्ही जातो बाकीचे रानात बरं का.
मग
आणि रानातलं काम सगळं करून घेतो.
आंघोळ करून घेता का?
आंघोळ का नको आता, ते रानात गेलेत, मी कुठं आंघोळ करीत बसू आता. हा,
मग म्हणजे मग मोकळा होता घरीच नाही यायला.
रानातले काम सुरू झाली, मग आपण बी जाऊ.
हम्म.
तसं काही नाही, मी आंघोळ करायचं काही नाही, दुपारी आपलं होणार आहे दुपारपर्यंत बरं का.
हा, दुपारपर्यंत होईना.
मग दुपारून आंघोळ करू आणि दुपारून फक्त काय थोडंफार बांधायचं राहील, तर पुन्हा दुपारून बांधायला जाईल. आता कालचे दिवस सुट्टी घेतली, आज पण सुट्टीच घेतली, तर मग आज कम्प्लीटच करू, पण आपलं मग कामच ही होईल.
हा.
कारण पुन्हा काय होतं, आपल्या लहान लहान लेकरांनी आपल्यालाच काम सुधारणार नाही का.
काम सुधरत नाही.
आले तर आपल्याकडे थोडे पाहुणे तर तोपर्यंत करतात मदत तर.
हा ना. पटापटा घ्यायचं करून आता.
हा, कारण मदतीला आले तर तेवढंच एखाद दिवस मदत करतात, पण बरं असतं.
एखाद दिवस 2 दिवस आहे दुसरा आहे.
2 दिवस, हा 2 दिवस ना, मग त्यांच्यामुळं होतंय आपल्या आहेत, पण आपल्या लेकरा बाळा आलेत म्हणायचं, लहान लहान पोरं इथं काम करून देत नाहीत.
त्यांना बी लय काम आहेत अहो घरी.
आपण तरी काव आपल्याला तरी कधी काम व्हायचंय.
आणि आपण केलं नाही त्यामुळे मला तर I I I I.
केलं नाही म्हणजे सवयच नाही राहिली कामाची. ते दुकानातलंच काम करायचं सवय, रानातली नाही.
सवय नाही, कामच कधी केलंय तर सवय तरी कधी लागल.
हा, थोडं थोडं काम केलं, पण एवढं मोठं कुठं काम केलंय.
लय कंबर. हो.
हा, तर चल मग. हम्म?
अगं बाई, लय चमक मारते.
हा, दुखतच असतं दीपा दिवसभर काम केल्यावर.
चमक मारताय लई.
मग कडक कडक म्हणलं ना तुला पाणी की.
असा मन काय ते असा झाला.
कालपासून.
मनका तो वाकडा झालाय का काम करून करून?
हा, असा तो असा झालाय.
काल दिवसभर म्हणजे बसलीच नाही, नुसते का वाकून उभेनी कापलंय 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 फटाफटा, कारण गडबड गडबड बांधायचं कापायचं चाललं होतं नाही का.
कापलंय बांधलंय. मग काय तर त्या मुलुल्या कशा बसल्या आता?
चालतंय, चला. आज शेळ्या पण बाहेर बांधल्यात, पण आज त्यांना खायला पण नाही.
त्यांना खायला नाही आणलं.
आता बघू थोड्या वेळाने आणू. अगोदर आता कसं आहे, जातो रानात आणि घेतो काम उरकून. 3 दिवसात एक हिडीव काढलाय म्हणजे एवढा पण आता सध्याला आज टाइम भेटा ना, नाही तर रोजचा एक हिडीव काढीत असतो आपण, पण आज 3 दिवसात मिळून एक काढायचा आहे.
टाइम नाही. एक काढायचं आज.
चल मी जातो आता रानात. तू घे आता पाणी भरून, मी मग
हा, केली असं फास्ट मध्ये आंघोळ केली असती म्हणलं, फास्ट मध्ये आंघोळ.
आंघोळ केली असती, पण आता सगळेजण रानात असल्यावर मी एकटाच कुठं आंघोळ करीत बसतो.
आंघोळ किती फास्ट मध्ये करायची.
आता टाकी भरत आली, वर जातो, मोटर बंद करतो, थोडंसं बांधायला लागतो, बांधून घेतो. एखादा समजा चक्कर आणले, अजून काय लागन ते हे करतो.
चकतड आणलंय ना,
तुम्ही लवकर आवरा, जेवायला स्वयंपाक घेऊन या. 11 वाजता आपण जेवण करू. आणि ठीक आहे, पाण्याचं तर आहे, मी पाणी भरून ठेवतो बोरचं वर लगेच.
पाण्याचा माड भरून ठेवा वरती.
हा, तर असे दिवस काय नाही, आज दुपारून आंघोळ्या करता येईल, काय फरक नाही पडत,
हा, जेवायला मग तेवढे वांगे निघते का मोठ्याले भरिताला?
कारण कुणी निघत येईन. आणू का?
हा ना ना खरंच प्लीज मला तेवढे आणून द्या, चुलीत भाजी ते वांगे मस्त आज.
बरं, वांगे आणून देतो. बरं बरं, घास आणि वांगे आणून देतो मग.
हा, गासन वांगे गम बघलो नाही हो काही, बघलो घेऊन जा गासाला.
बरं, कशाला? बरं बरं, चालतंय ना,
घास कापायचा किती इळ आहे इथं, कुठतरी इळ आहे पलीकडं.
चालतंय चालतंय. चला, आजचे दिवस सर्वजण आले तर घेतो काम करून आवरून पटापटा, कारण त्याला पाणी भरायचे का, मी देतो टिप्पी बाहेर आणून देतो तुला.
घ्या पटापटा उरका, पेज पाणी भरावं लागन धरा ही. बरं आणा किती तरी बाहेर.
तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. चला तर आता मोटर चालू केली, पाणी भरून घ्यायचंय माठात. जाऊ का मी घरी? एवढा घास कापून घे रोगिष्ट रोगिष्ट.
हा, या सगळा कापला.
हा, थोडासा रोग पडलेला आहे, एवढा काटला ना मग नवीन फुटन. इकडे नाही रोग बरं का, तेवढाच जुन्यालाच आहे, आता नवीनला नाही वाटतंय. फवारायला औषध आणलंय, बघतो फवारा भेटत, फवारा पण आणतो. चला गहू झालाय सगळा काढून आता, म्हणजे थोडा फार हिरवा आहे कडाकडाने, थोडा जो थोडा थोडा राहिलाय तो हिरवा आहे, तो काढीन दीपाली. थोडा थोडा बांधून बी झालाय गहू, थोडासा राहिलाय बांधायचा, सकाळ सकाळ बांधीन मी आणि राहिलेला दीपाली गहू काढीन. तर आज सकाळी आता म्हणजे सकाळ धरून काढतो, तर काल आणि आज एंड झालाय, दुपारच्या 12 वाजल्यात. आणि काय झालं ते दीपालीचे मम्मी पप्पा आले ते काढायला, तर त्याच्यामुळं मग आम्ही सर्वांनी घरीच काढलाय, जास्त तर त्यांनीच काढलाय म्हणायचं, दीपाली मिनती. तर झालंय काम सगळं, आता एवढा हरभरा चाललाय, त्यांना द्यायचा आहे आणि द्यायचं आहे त्यांना, जायचं आहे आता.